नगरपालिका रामटेक मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांच्या मार्गदर्शनात बस स्थानक परिसरातील समोरील अतिक्रमण नगरपालिका रामटेकद्वारा हटविण्यात आले. विशेष बाब म्हणजे रामटेक आगार व्यवस्थापक उमा तिवारी यांनी बस स्थानकासमोरील अतिक्रमण हटविण्याची मागणी प्रत्यक्ष भेट देऊन निवेदनाद्वारे नगरपालिकेस केली होती, ज्याची खूप दिवसांपासून नितांत गरज देखील होती. याची दखल घेऊन मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांनी कारवाई केली. त्याबद्दल आगार व्यवस्थापक उमा तिवारी यांनी मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांचे आभार देखील मानले. मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांनी सांगितले की बऱ्याच दिवसांपासून बंद असलेली नऊ दुकाने टेलरद्वारे उचलून जप्त करण्यात आली. प्रतिबंधित असलेला प्लास्टिक खर्रा सुद्धा जप्त करण्यात आलाय. बस स्थानकाच्या पुढे असलेले सर्व दुकाने हटवण्यात आले. अग्निशमन केंद्राला लागून असलेली त्रिकोणी जागा सुद्धा पूर्णतः अतिक्रमण मुक्त करण्यात आली आहे. रामटेक एंट्री पॉईंट ते मुरमुरा भट्टीपर्यंतची सर्व्हिस रोडवरील सर्व दुकाने ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात जागा घेतली होती त्याचा उदरनिर्वाहाकरिता समप्रमाणात जागा देण्यात आली आहे. फुटपाथच्या खाली असलेले सर्व प्रकारचे साहित्य देखील हटवण्यात आले. यामुळे बसस्थानक परिसर व त्यापुढे गांधी चौककडे जाणारे सर्व रस्ते मोकळे करण्यात येतील. बसस्थानक चौक परिसरात नगरपरिषदेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवलेली आहे. ही मोहीम सतत सुरू राहणार असून नगरपरिषद प्रशासनाला नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांनी केलंय. पुढील टप्प्यात बसस्थानक ते गांधी चौक व गांधी चौककडून जाणारे सर्व रस्ते मोकळे करण्यात येतील. दुकानदारांनी केलेले स्थायी स्वरूपाचे बांधकाम तात्काळ हटवून नगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन देखील मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांनी केलंय. राष्ट्रनिर्माण न्यूज करिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.